नमस्कार, अंजली किचनमध्ये आज तुमचे स्वागत आहे. आज आपण बनवतोय मस्त असा पौष्टिक असा मूग डाळ भिजवून त्याचा ढोकळा बनवतोय आज आपण. इथं एक वाटी मूग डाळ मी भिजवून स्वच्छ धुवून वगैरे ठेवलेली आहे. इथं लागणार आहे आपल्याला 2 चमचे तेल, थोडंसं इथं आपल्याला चवीनुसार मीठ लागणार आहे. एक चमचा आपण इथं साखर घेतली, एक थोडीशी अर्धा चमचा आपण इथं हळद घेतली. फोडणीसाठी इथं आपल्याला मोहरी लागणार आहे, हिंग लागणार आहे. इथं आपण आल्याचे 2 ते 3 तुकडे घेतलेले, हिरव्या मिरच्या आपण 3 घेतल्या, थोडं लिंबू लागणार आहे आपल्याला, कढीपत्ता, कोथिंबीर आणि यातलं तिथं आपण 2 चमचे पाणी आपल्याला लागेल. मिक्सरचं भांडं आपण घेतलेले, डाळ स्वच्छ धुतलेली आहे आपली. डाळीमधलं पूर्ण पाणी आपल्याला नितळून घ्यायचं, कारण मुगाच्या डाळीमध्ये खूप पाणी मस्त असं जिरलं जातं, त्यामुळं पाणी अजिबात ठेवायचं नाही, नाहीतर आपलं ढोकळ्याचं बॅटर आहे ते एकदम पातळ होईल. अगदी पूर्ण पाणी नितळून घ्यायचं यातलं. आपण पूर्ण पाणी एकदम नितळून ही डाळ घेतलेली आहे. आता ह्यात आपण 1 ते 2 आल्याचे तुकडे टाकतोय, हिरवी मिरची तुमच्या आवडीने तुम्ही मिरची टाकू शकता, साखर 1 चमचा, अगदी थोडीशी हळद, हळद जास्त टाकायची नाही आपल्याला, चवीनुसार मीठ आणि इथं आपण अर्धा लिंबू घेतले ते. आणि छान आता हे मिश्रण आपण वाटून घेऊ. आता आपली डाळ आहे जास्त आपल्याला घट्ट करायची नाही, पातळ एकदम बारीक करायची नाही ही डाळ आपल्याला, अगदी रवाळ अशी आपल्याला ही वाटून घ्यायची. आता ह्यात आपल्याला लागते थोडंसं पाणी आणि इथं आपण फक्त 2 चमचे पाणी टाकतोय. पुन्हा एकदा डाळ डाळ आपली आता इथं वाटून झाली, मस्त रवाळ अशी ही डाळ आपण वाटून घेतलेली आहे, बघू शकता तुम्ही. इथे एक भांडे घेतले, भांड्यात आता ही डाळ आपण काढून घेऊया. आता छान अशी आपली डाळ ही मी रवाळ अशी वाटून घेतलेली. आता डाळीमध्ये आपण सगळं मिरची वगैरे सगळं टाकून घेतलेलं आहे, साखर, मीठ. आता ह्यात आपल्याला काही टाकायचं नाही.
हिला जर आपण हाताने थोडी फेटून घेऊया. एका दिशेने अशी गोल आपल्याला हिला फिरवून घ्यायची. मस्त एक हलकेपणा आणायचा, बघू शकता तुम्ही छान. आता आपण इथे खाली एका ठेवलाय गरम व्हायला, ह्याला पूर्ण वाफ आलेली आता. इथे हे भांडे घेतले आपण, ह्याला आता पूर्ण तेल लावून घेऊया. आता ही डाळ आपली मस्त वाटून झालेली, ह्यात आपण आता छोटा एक चमचा तेल टाकून घेऊया. ते तेल पण छान इथं आपण फिरवून घेऊया. इथे आता भांडे घेतले, भांड्याला छान असं सगळीकडनं आपण तेल लावून घेतले, म्हणजे आपला ढोकळा जास्त इथं चिटकणार नाही. आपण जेव्हा इडलीचं जे बॅटर असतं त्याच्यामध्ये आपण इनो टाकतो, पण त्याआधी आपल्याला ह्या भांड्याला तेल लावून घ्यायचं, कारण इनो टाकल्या टाकल्या आपल्याला हे बॅटर ह्याच्यामध्ये ओतून द्यायचे, त्याला उशीर करायचा नाही. आता टाकतो आपण इथं इनो. इनोची साधारण एक पुडी आपण ह्यात टाकली. नंतर परत पुन्हा एकदा एका दिशेने आता छान फिरवून घेऊया, कारण इनो टाकल्या टाकल्या आपल्याला पटकन हे बॅटर त्या भांड्यात ओतून द्यायचे. तुम्हाला आवडल्यास तुम्ही सोडा पण टाकू शकता. पटकन आपण हे बॅटर भांड्यात ओतून घेऊया. आता ह्या भांड्यामध्ये आपण इडली पात्रामध्ये ठेवून देऊया आणि फक्त 10 मिनिटं ह्याला झाकण लावून ठेवू, म्हणजे आपला ढोकळा तयार. आता इथे मी एक पातेलं ठेवले, त्या पातेल्यामध्ये आपण ढोकळ्याला लागणारं आंबट गोड पाणी बनवून घेऊया. पातेल्यात टाकूया थोडंसं तेल आपण, एक अर्धी पळी. आता तेल आपलं छान तापले, त्यात टाकते मोहरी. मोहरी छान तडतडली की ह्यात टाकूया हिंग, हिरवी मिरची, एक टाकूया कढीपत्ता आणि हे टाकूया पाणी. थोडंसं लिंबाची 1-2 थेंब साखर, आणि थोडं अगदी एवढंच ह्याच्यात मीठ टाकते. मग मस्त आता हे पाणी आपण उकळूया, तोपर्यंत आपला ढोकळा तयार होतोय. आता आपले 10 मिनटं झालेले आहेत, आपण गॅस बंद करतोय. आता आपला ढोकळा तयार झालेला आहे. आपण यात सुरी टाकून बघूया. बघा, अजिबात लागत नाही, मस्त झाला आहे. याला आता आपण काढून घेऊया. मस्त आपला हा ढोकळा तयार झालेला आहे. बघू शकता तुम्ही, अगदी पटकन भांड्यातनं निघाला, एकदम छान असा. आता ह्याला आपण पहिल्यांदा कट करून घेतोय. कट पण खूप छान झाला हा ढोकळा. आता इथं आपण हे गोड आंबट पाणी केलेले हे ह्याच्यावर टाकून घेऊया. हे पाणी गोड आंबट पाणी टाकल्याशिवाय तर ढोकळ्याला अजिबात चव येत नाही. मस्त आपला ढोकळा तयार झाला. अगदी झटपट हा ढोकळा तयार झालेला आहे, बघू शकता तुम्ही. त्याच्यावर थोडी कोथिंबीर टाकूया आता. बघू शकता तुम्ही, मस्त आपला ढोकळा तयार झालेला आहे. छान फुगलाय पण मस्त, अगदी झटपट ढोकळा आहे, खूप छान आहे. पहिल्यांदाच केला आहे, एकदम मस्त झालेला आहे. अगदी थोडासाच केला मी, पण खूप सुंदर झाला आहे. आणि छोटे छोटे ह्याच्या मी वड्या पाडलेल्या आहेत. तर बघू शकता तुम्ही, अशा सोप्या पद्धतीने तुम्ही पण हा मूग डाळीचा ढोकळा करून बघा. जर माझी जर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर पटकन माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.